शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण पारोंडे गावचे प्रगतशील डाळिंब बागायतदार, 25 वर्षापासून कृषी क्षेत्रातला अनुभव असणारे प्रगतशील अनुभवी दुकानदार पुंडे साहेब यांच्या प्लॉटवरती आलो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाचवा बारा या ठिकाणी बघितला होता. 2700 झाडं आहेत जवळजवळ. मला असं वाटतं की पूर्ण ह्या महाराष्ट्रात, भारतभर एक रेकॉर्ड ब्रेक उत्पादन पूर्वी निघालं होतं. या ठिकाणी आपण 2700 पैकी 1000 झाडांना माल या ठिकाणी जवळजवळ 100 किलो प्लस पाहिला होता. आणि त्यांच्या नेहमीच्या अनुभवातून आणि प्रॅक्टिसमधून त्यांनी केरनचं बॉस ट्रीटमेंट या ठिकाणी केलं होतं. आता सातवा बार आहे. सातव्या बाराला सुद्धा अप्रतिम असं या ठिकाणी सेटिंग आहे. तर तुम्ही हे पाहू शकता, अप्रतिम सेटिंग आहे या ठिकाणी. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची साथ घेऊन बॉस ट्रीटमेंट करून जमिनीची सुपीकता वाढवू शकता. तर इतर शेतकऱ्यांसाठी आपण साहेबांचा थोडासा अनुभव व्यक्त करून घेऊ. पुंडे साहेब नमस्कार. तर या ठिकाणी पहा, तुम्ही गेल्या 4-5 वर्षापासून प्रत्येक पिकांना ही टेक्नॉलॉजी वापरत असतात. तर या ठिकाणी जे सेटिंग झाले, आता आता आपण जमीन उकरून पाहिलं तर खाली तुम्हाला गांडूळ पण या ठिकाणी दिसलेली आहेत. तर इतर शेतकऱ्यांना थोडंसं आपला केरन टेक्नॉलॉजीबद्दल आपण थोडीशी माहिती देऊ शकता. कसा अनुभव आहे आपल्याला?
केरन टेक्नॉलॉजीचा बॉस आपण कंटिन्यू वापरतोय 4-5 वर्ष.
4-5 वर्ष झालं.
तर आता पाऊस खूप चालू आहे.
हा, आज तारीख किती आहे अनिल सर?
आज तारीख 22 22 मे.
22 मे.
22 May 2025.
हा, तर तुम्हाला काय अनुभव आला बॉसचा बरं?
नाही, जमिनीची सुपीकता वाढवत आहे चांगलं आणि आपटेक चांगलं करते बॉस.
हा, जमिनीची सुपीकता वाढवते, आपटेक भरपूर करते या ठिकाणी. तर आता जी सेटिंग मिळाले तुम्हाला ताई, ही सेटिंगच्या बाबतीत आपण समाधानी आहात?
सेटिंग चांगलं आहे खूप.
चांगलं आहे सेटिंग. तर शेतकरी मित्रांनो, खूप प्रदीर्घ असा अनुभव असणारे शेतकरी तुम्ही आता या ठिकाणी पाहतायत. आणि मला असं वाटतं तुम्ही पूर्वीचा पण व्हिडिओ या ठिकाणी पाहिला असेल. अजूनही आपण पुढं हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण व्हिडिओ घेणार आहोत. एकदम जबरदस्त असे झाडं, हे झाडं आहेत सातव्या वर्षाला, अफलातून सेटिंग आहे. सेटिंग, मालाची क्वालिटी, चमक पहा. या ठिकाणी केरन ट्रीटमेंट त्यांनी वापरलेली आहे. आपण सुद्धा आपलं शेतीचे आर्थिक गणित बदलून घ्यायचे असेल तर निश्चित आपण या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज करणं गरजेचं आहे. तसंच या परिसरामध्ये दुकानाचं नाव?
नवनाथ ॲग्रो.
नवनाथ ॲग्रो, पारुंडेगाव या ठिकाणी तुम्ही दुकानात संपर्क करू शकता. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. अप्रतिम बाग.